नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या म्हणजे राशी चक्रातल्या सहाव्या म्हणजे कन्या राशीच्या या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपण नेहमी ऐकतो त्याप्रमाणे चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती असणार आहे ती आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला काळजीपूर्वक समजून घ्यायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक प्रमाणामध्ये निश्चित जाणवतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता लक्ष या महिन्यावर आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. तसेच या महिन्यामध्ये कोणते करायचे तर आध्यात्मिक धार्मिक उपाय ज्यामुळे आपले वाढतील शुभ परिणाम, हे सगळं व्हिडिओच्या शेवटच्या भागात आणि म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. अवश्य हे व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण ठरतील. आता नवरात्र आणि दिवाळीचा कार्यभाग असणार आहे, त्यातले काही महत्त्वाचे व्हिडिओ असतील. चला तर मग जाणून घेऊया ऑक्टोबर महिना आपल्या कन्या राशीसाठी कसा असणार आहे. आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे बुध आणि हा बुध ग्रह चोवीस ऑक्टोबरपर्यंत कुंडलीच्या तिसऱ्या घरातून व त्यानंतर चौथ्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे. तिसरं घर कुंडलीतलं म्हणजे भावंड, जवळपासचे प्रवास आणि आपण दाखवत असलेला पराक्रम. यामुळे या काळात काही जवळपासचे प्रवास, पिकनिक याचे योग जुळून येताना दिसतील भावंडांसोबत, कुटुंबांसोबत. तर जी मंडळी travels and tourism, publication, social media, event management, printing press, किराणा दुकान किंवा कुठल्याही प्रकारच्या क्षेत्रामध्ये एजंट, मध्यस्थ म्हणून काम करत असतील, accountant, business management, tax consultant, कायदा किंवा कायद्याशी संबंधित कागदपत्रांशी संबंधित कामकाज, स्टेशनरी स्टोअर्स, ग्राफिक डिझायनिंग अशा क्षेत्रात जी मंडळी आपल्या राशीची कार्यरत असतील आहेत त्यांना कामाच्या अनुषंगाने नवीन चांगल्या संधी मिळतील. कामामध्ये चांगल्या अर्थाने वाढ सुद्धा होताना दिसेल. तर ज्यांना नव्याने या कार्यक्षेत्रात कार्याची सुरुवात करायची आहे, संधी पाहत आहे, दिवस पाहत आहे, तर हा महिना उत्तम. सुरू असलेल्या कार्यात वाढ करण्यासाठी तर त्यांनी अवश्य निर्णय घ्यायला आणि कृती करायला हरकत नाही. शुक्रग्रह मात्र पैशाच्या नियोजनावर लक्ष ठेवा अशी सक्त ताकीद देतोय, त्यामुळे पैशाची उधळपट्टी होणार नाही याकडे लक्ष द्या. उलट पैशाचं व्यवस्थापन करून चालायचं आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. ज्यांचा आर्थिक व्यवहार परदेशाशी संबंधित आहे त्यांना काही चांगल्या लाभाच्या संधी नऊ ऑक्टोबरपर्यंत मात्र येत राहतील, त्यावर अवश्य लक्ष द्या. व्यापारी वर्गाने या महिन्यात उधारी उसनवारीने व्यापार करणं थोडं कमी केलेलं उत्तम राहील किंवा करूच नका, टाळा.
तर सामान्य इतर मंडळींनी कोणत्याही किंवा कोणालाही उसनवारीने पैसे न दिलेले उत्तम राहील. आर्थिक विवंचना वाढवणारा हा खाईचा महिना असल्यामुळे आर्थिक गणितं फार सांभाळून सोडवायची आहेत, सोडवताय तर सुटतील. आर्थिक व्यवहार फार त्यामुळेच सांभाळून करा. ज्यांचे पैशाचे व्यवहार अडकलेले आहेत अशा मंडळींनी तर आपल्या पैशाच्या वसुलीसाठी या कालखंडात महिन्यात अवश्य अधिक प्रयत्न करा. सतरा ऑक्टोबर नंतर तूळ राशीमध्ये कुटुंब स्थानात येणारा रवी कुटुंबातील वडीलधारी मंडळींच्या स्वास्थ्याच्या कारणाने मात्र आपले आर्थिक खर्च वाढवण्याचे योग तयार करतो आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळींबरोबर सामंजस्याने घ्या असं सुद्धा सांगत आहे. त्यांच्याशी आधीपासूनच जर काही आपले वैचारिक मतभेद असतील, आर्थिक काही वादावादी असतील तर ते या काळामध्ये अजून विकोपाला जाण्याची शक्यता वाढेल. तेव्हा अशा नातेसंबंधात आणि आर्थिक व्यवहारात थोडं सांभाळून पाऊल उचला. आर्थिक गुंतवणुकीत फसवणूक होण्याचा हा कालखंड आहे. दुसऱ्या पंधरवड्यात विशेष करून अधिक जास्त दिसतो आहे, तेव्हा आर्थिक व्यवहार याही बाबतीत सांभाळायचे आहे. सरकारी नियमांची पायमल्ली होणार नाही आपल्याकडून, याची अवश्य काळजी घ्या. पैशाच्या बाबतीमध्ये अति आत्मविश्वास आपल्या अडचणी वाढवेल, त्यामुळे पैशाच्या बाबतीत भावनिक होऊन कोणालाही शब्द देऊ नका. दुसऱ्या घरात अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत राहणारा मंगळ ग्रह आपल्या बोलण्यावर सुद्धा संयम ठेवायला सांगतोय, नाहीतर वादावादी वाढतील, संबंध बिघडतील, न काही संबंध तुटतील सुद्धा, तेव्हा सावध राहा. काही ठिकाणी मौन राखणं उत्तम राहतं असे आपली मोठी माणसं सांगतात, ते मात्र आवर्जून पाळा. विद्यार्थ्यांना हा महिना शुभ राहील, अनुकूल राहील. विशेष करून engineering, hotel management, accounting, business management, tourism, पत्रकारिता, जर्नलिझम, लॉ अशा विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना अतिशय शुभ राहील, परिणामकारक राहील. काही चांगल्या संधी, महत्त्वाच्या परीक्षा, इंटरव्ह्यू, शिष्यवृत्ती या गोष्टींसाठी एक सुंदर असं वातावरण निर्माण करत आहे. पंचम स्थानावर पडणारी मंगळ ग्रहाची दृष्टी संतती, प्रेमसंबंध यासाठी मात्र काहीशी आपली डोकेदुखी वाढवेल, तेव्हा काळजी घ्या. विवाह, परदेशगमन यासाठी हा महिना उत्तम राहील. आरोग्याचा जर विचार केला तर उष्णतेचे आजार, पित्ताचे आजार सांभाळायचे आहेत. ब्लड प्रेशरचा आजार असेल कोणाला तर फार काळजी घ्या. गुंतवणुकीसाठी सुद्धा सावधानता बाळगा. विरोधकांना नामोहन करण्याची संधी मात्र सोडू नका. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींचे सहाय्य चांगलं मिळेल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा.
हे जे मार्गदर्शन आम्ही करतो हे फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आम्हाला संपर्क नंबर जो आहे व्हॉट्सअप करण्यासाठी तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. शेअर मार्केटला या महिन्यातल्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर आपल्यासाठी electricity, banking, power, electronic, logistic, oil, F M C G, infra आणि स्टील, पेट्रोकेमिकल्स हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींच्या सल्ल्याने गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना मिश्र स्वरूपाचा राहील, त्यामुळे सावधानता ठेवा. तर मंडळी, ही होती ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या कन्या राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत अतिशय महत्त्वपूर्ण माहिती, ते म्हणजे या महिन्याचं दैनंदिन राशी भविष्य, म्हणजे अगदी एक ते एकतीस ऑक्टोबर. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्याला जरा सावध करतील. चला सुरुवात करूया. महिन्याचे पहिले तीन दिवस एक, दोन, तीन ऑक्टोबर विद्यार्थी, गुंतवणूकदार, नोकरदार यांच्यासाठी शुभ पर्वणी, शुभ काळ खंड दाखवणारे आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंगसाठी हे काळ शुभ राहील. नवीन गुंतवणूक करण्यासाठी उत्तम. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी हे दिवस आपल्याला अनुकूल अशी साथ देतील. तीन चार ऑक्टोबर या काळामध्ये आपली आणि आपल्या कुटुंबाची आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र विशेष काळजी घ्या. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावंच लागणार आहे. आरोग्याच्या काही जुन्या तक्रारी असतील तर त्या पुन्हा या काळात डोकं वर काढतील, त्यामुळे आर्थिक खर्च वाढेल, त्यामुळे सांभाळा. आपल्या विरोधकांवर आणि त्यांच्या कृतीवर मात्र जरा बारीक लक्ष द्या. सहा सात ऑक्टोबर व्यावसायिक निर्णय व लाभ घेण्यासाठी अनुकूल दिवस. तसेच काही महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा, गाठीभेटी, कागदपत्रांची काही कामं करायची असतील तर ती अवश्य ह्या काळात उरकून घ्या. कोर्ट कचेरीच्या कामावर लक्ष द्या, शुभ परिणाम मिळतील. आठ आणि नऊ ऑक्टोबर वादावादी, गैरसमज टाळायचे आहेत. व्यवहार काही महत्त्वाचे करणार असाल तर डोळ्यात तेल घालून व्यवहार करा, कोणत्याही गॉसिपिंगमध्ये भाग घेऊ नका आणि आरोग्य सांभाळा. दहा ते सोळा ऑक्टोबर हे पुढचे सात दिवस मात्र कार्यातील उत्तम असा लाभ, साध प्रतिसाद मिळणारे हे दिवस राहतील. विशेष करून नोकरदार मंडळींना हे दिवस लाभाचे राहतील. वरिष्ठ अधिकारी, मित्र परिवार, कुटुंबामध्ये असणारी वडीलधारी मंडळी या सगळ्यांकडून आपल्याला योग्य असलेलं मार्गदर्शन, सहाय्य, मदत खूप सुंदर मिळेल. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा सुद्धा मिळण्याचा हा कालखंड आहे, तेव्हा अवश्य प्रॉफिटवर लक्ष ठेवा आणि मिळत असेल तर बुकिंग करा.
आनंद आणि उत्साह वाढवणारे दिवस. पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्नकार्य, धार्मिक कार्य यासाठी हे दिवस शुभ राहतील, तेव्हा अवश्य नियोजन करू शकता. काही महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णय घ्यायचे असतील तर हे दिवस निवडू शकता. हाती घेतलेल्या कार्याला योग्य असा प्रतिसाद मिळेल. सतरा अठरा ऑक्टोबर हे पुढचे दोन दिवस कोणतेही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावर जरा लक्ष द्या. लोभाला बळी पडून गुंतवणूक कधीच करायची नसते, पण या काळात लोभ उत्पन्न होईल, बळी पडू नका. खात्री केल्याशिवाय कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. मात्र परदेश गमनाच्या संधीवर लक्ष ठेवा, एखादी संधी मिळू शकते. एकोणीस ते पंचवीस ऑक्टोबर महिन्यातले पुढचे सात दिवस अतिशय सुंदर, महत्त्वाची कामं हातात घेण्यासाठी अनुकूल आणि शुभ परिणाम देणारे दिवस. स्वतःसाठी, कुटुंबासाठी काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर थोडी सावधानता ठेवा, पण गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकता. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर घरगुती मुद्द्यांवर जरा चर्चा करा. काही मुद्दे चिंता वाढवतील, मात्र घरासाठी महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी उत्तम दिवस. आणि शेवटचे तीन दिवस एकोणतीस, तीस, एकतीस ऑक्टोबर गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार शुभ परिणाम देणारे अनुकूल दिवस. तर मंडळी, ही होती या महिन्यातील एक ते एकतीस दिवसांची तारखांची माहिती. तर या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर महालक्ष्मीची साधना उपासना सुरू ठेवायची आहे आणि जोडीला सूर्यनारायणाची उपासना मात्र वाढवायची आहे. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे कमीत कमी तीन पाठ, जास्तीत जास्त सोळा पाठ आणि नवग्रह स्तोत्र मात्र सकाळी एक वेळा अवश्य वाचनात ठेवा. रविवारच्या दिवशी गाईला घास देता आला तर मुद्दाम द्या, गाईचं दर्शन घ्या, सूर्याला जल अर्पण करा. म्हणजे ही होती आपल्या कन्या राशीच्या ऑक्टोबर महिन्यातली दैनंदिन राशी भविष्य आणि मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आवडत असेल तर लाईक सुद्धा करा. मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. अगदी याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार, परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ. या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध कुणीही हा ग्रंथ वाचू शकतात, पारायण करू शकता. पारायणाची संपूर्ण माहिती ग्रंथामध्ये दिलेली आहेच. त्याच पद्धतीने विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रह असे चोवीस देवदेवतांची असलेली एकशे आठ नावं संकलित केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा आपल्याला मागवायचे असतील तर आधी व्हॉट्सअप करा, मेसेज करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा.
तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होते, वाढते आणि त्यामुळे साहजिकच नकारात्मक ऊर्जा, वास्तूतले दोष कमी व्हायला मदत मिळते. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा व्हॉट्सअप करून माहिती घ्या, ऑर्डर अवश्य करा. म्हणजे असा हा कन्या राशीसाठी ऑक्टोबर महिना समृद्धीचा, सुखाचा, ऐश्वर्याचा, भरभराटीचा आणि आरोग्याचा जावो हीच महाविष्णूंच्या चरणी प्रार्थना. काळा विलोभय असावा. धन्यवाद.